आपले स्वदेश स्वर्ग एक असे ठिकाण आहे जिथे सर्वदा आनंद ओसंडून वाहतो. लोक या पृथ्वीवर दुःख सहन करतात कारण त्यांनी पाप केले होते आणि त्यांना स्वर्गातून काढण्यात आले होते, जेथे त्यांनी एकेकाळी थंडी, उष्णता किंवा वेदना यांना न अनुभवता गौरवाचा उपभोग घेतला होता. कारण ही पृथ्वी पापी लोकांना पश्चात्ताप करण्यासाठी शरणपूर आहे, म्हणून ती संकटांनी भरलेली आहे. पापाशिवाय आनंद आहे आणि कोणतेही दुःख किंवा वेदना नाही. स्वर्गाचे राज्य एक असे ठिकाण आहे जेथे तुम्ही पापरहित असाल तरच प्रवेश करू शकता. पाप अनाचार आहे आणि जे कोणी पाप करतात ते सैतानाचे आहेत आणि त्यामुळे त्यांचे तारण होऊ शकत नाही. संकोचनाकरता स्वतः परमेश्वर, जे पापरहित आहेत, या पृथ्वीवर आले आणि क्रूसच्या दुखाला सहन केले. स्वतःला वल्हांडणाच्या कोकऱ्याच्या रूपात बलिदान केले आणि त्यांच्या मौल्यवान रक्ताद्वारे तुम्हाला पापातून मुक्त केले. याशिवाय परमेश्वराने पुन्हा एकदा काटे आणि तण यांसारखा शरीराचा तंबू धारण केला, जेणेकरून सैतानाने हिरावून घेतलेले सत्य पुन्हा मिळवता येईल आणि तुम्हाला तारणाच्या मार्गावर मार्गदर्शन करता येईल. आपण पिताच्या प्रेमाला समजले पाहिजे, जे पाप नष्ट करण्यासाठी आले आहेत आणि जे नरकाच्या जळत्या गंधकासाठी ठरलेले आहेत त्यांना स्वर्गाच्या राज्यामध्ये घेऊन जाण्यास मार्गदर्शन करतात. कारण नवीन कराराच्या वल्हांडणाद्वारे तुम्हाला पापांची क्षमा मिळाली आहे, म्हणून आपण पुन्हा पाप करण्यात भ्रमित होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. अनाचार करणारे तुम्हाला असे म्हणून भ्रमित करू शकतात, तुम्ही काही पाप केले तरीही तुम्ही स्वर्गात जाऊ शकता. पण परमेश्वराने म्हटले आहे, दोन धन्यांची सेवा करू नका. याचा अर्थ आहे की तुम्ही निवडले पाहिजे की तुम्ही सैतान आणि पापासोबत उभे आहात किंवा पाप ना करता परमेश्वरासोबत आहात. कारण थोडे किंवा जास्त डाग असणे सारखेच आहे, म्हणून तुम्ही पाप करू नये, मग ते कितीही लहान असो किंवा मोठे असो. जर तुम्ही पापाला न सुधारता सोडले तर ते वाढत जाईल आणि तुम्हाला मोठ्या पापांकडे घेऊन जाण्यास मार्गदर्शन करेल. आणि जर तुम्ही अनाचार करता तर तुम्ही स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करू शकत नाही.
परमेश्वराच्या आज्ञा ना पाळणे अनाचार आहे आणि परमेश्वराच्या वचनाच्या इच्छेनुसार कार्य ना करणे देखील अनाचार मानले जाते. पापी त्यांच्या पापांवर नियंत्रण ठेवू शकत नाहीत. जेव्हा पौल देखील यहुदी धर्मामध्ये होता तेव्हा त्याने आपल्या पापामुळे दुःख सहन केले. त्याने परमेश्वराच्या वचनानुसार जगण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा पापी स्वभाव उदयास आला, ज्यामुळे त्याच्या भावांबद्दल लोभ, अहंकार आणि द्वेष निर्माण झाला. अशा प्रकारे ख्रिस्ताला भेटल्यानंतर आणि त्याच्या स्वातंत्र्यात आनंदी झाल्यावर त्याला पापापासून मुक्त होताना पाहू शकतो. कारण तुम्हाला वल्हांडणाद्वारे पापांची क्षमा मिळाली आहे, जे जीवनाच्या आत्म्याचे नियमशास्त्र आहे. म्हणून तुम्ही शरीराच्या मानसिकतेला आत्म्याच्या मानसिकतेमध्ये बदलले पाहिजे आणि त्यामध्ये वाढले पाहिजे. शरीराच्या अधीन असलेले मन तुम्हाला परमेश्वराचे शत्रू बनवते आणि तुमचे पापाकडे मार्गदर्शन करते. पाप तेव्हा घडते जेव्हा शरीराच्या अधीन असलेले मन तुमच्यामध्ये कार्य करत असते. तर पापापासून दूर राहणे हे दर्शवते की आत्म्याचे नियमशास्त्र तुमच्यामध्ये कार्य करत आहे. आत्माचे नियमशास्त्र नेहमी तुमच्यामध्ये कार्यरत असले पाहिजे. जर तुम्ही स्वर्गाचे मूल्य ओळखण्यात अपयशी झालात आणि परमेश्वरावर विश्वास ठेवला नाही, ज्यांनी तुमच्या पापांना काढून टाकले आणि तुम्हाला पुन्हा स्वर्गाच्या राज्यात मार्गदर्शन केले, तर तुम्ही परमेश्वराला प्रसन्न करू शकत नाही आणि पाप करण्यास बांधील आहात. आजच्या जगात सदोम आणि गमोराच्या काळाप्रमाणे पापासाठी अनुकूल परिस्थिती खूप जास्त आहेत. पाप करण्याचा प्रयत्न करू नका, पण प्रार्थना करा, कारण प्रार्थना ही परमेश्वरासोबत संवाद साधण्याची वेळ आहे. म्हणून जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा सैतान पळून जातो. जेव्हा तुम्ही परमेश्वराच्या वचनाचा अभ्यास करण्याकडे दुर्लक्ष करता तेव्हा पाप सतत पुनरुज्जीवित होते. पण जेव्हा परमेश्वराचे वचन तुमच्यामध्ये निवास करते तेव्हा सैतान स्वाभाविकपणे माघार घेतो. सैतानाकडून भ्रमित होऊ नये म्हणून तुम्ही परमेश्वराचे संपूर्ण शस्त्र परिधान केले पाहिजे आणि आत्म्याच्या तलवारीने, जे परमेश्वराचे वचन आहे, दुरात्म्यांशी लढले पाहिजे.
तुम्ही फक्त परमेश्वराचे वचन ऐकू नये, पण जे तुम्ही ऐकले आहे ते देखील सामायिक करावे. विशेषतः वल्हांडण हे आत्म्यांना वाचवणारे एक शस्त्र आहे ज्याची सैतान खूप भीती बाळगतो. जेव्हा तुम्ही नवीन कराराच्या वचनांचा प्रचार करता तेव्हा तुमचा विश्वास दृढ राहतो आणि तुम्ही लोटाप्रमाणे नीतिमानपणे विचार करण्यास सुरुवात करता की मी त्यांना पाप करण्यास थांबवून स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करण्यास कशी मदत करू शकतो. आत्म्यांना वाचवण्याची उत्कट इच्छा असणे हा याचा पुरावा आहे की आत्म्याचे नियमशास्त्र तुमच्यामध्ये जिवंत आहे. बायबल म्हणते की परमेश्वराच्या नीतिमान न्यायाच्या दिवशी ज्यांनी पाप केले आहे त्यांना शिक्षा दिली जाईल आणि जे परमेश्वराच्या वचनानुसार जगले आहेत ते आत्मिक शरीरात रूपांतरित होतील आणि त्यांना स्वर्गात उचलून घेतले जाईल. या आपण स्वातंत्र्याच्या सुंदर आणि अमर्यादित भूमी स्वर्गाच्या वैभवशाली राज्यामध्ये जाण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करूया. स्वर्गात आपल्यासाठी वाट पाहत असलेल्या गौरवाच्या तुलनेत या पृथ्वीवरील आपले कष्ट काहीच नाही. प्रिय संतानांनो, या जगात सदोम आणि गमोराप्रमाणे पाप करू नका. या आपण निश्चितच सार्वकालिक स्वर्गाच्या राज्यात जाऊया जेथे कोणतेही दुःख किंवा वेदना नाही.